नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळी फराळ स्पेशल खुसखुशीत खमंग गोड शंकरपाळीची रेसिपी करून दाखवणार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आपण खुसखुशीत खमंग शंकरपाळ्या करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. ते इथं मी 2 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, ते एका परातीमध्ये मी ओतून घेते. पीठ चाळून घेतलेलं आहे आणि इथं अर्धा वाटी तूप आहे, तूप वितळून घेतलेले आहे, गरम आहे आणि ते तूप मी आता या पिठामध्ये ओतून घेते. इथं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेते. तूप गरम असल्यामुळे मी चमच्याने हे पीठ मिक्स करून घेते. आता तूप थोडंसं गार झालेलं आहे, आता मी त्या हाताने मिक्स करून घेते. तर इथं मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, ती एका टोपामध्ये ओतून घेते आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेते. तर साखर मी वितळवून घेते. साखर चांगली वितळली आहे. आता हे साखरेचं गोड पाणी मी थंड करून घेणार आहे, त्यानंतर मी या पिठामध्ये ओतून घेणार आहे. साखर पाणी आता थंड झालेलं आहे. आता ते मी या पिठामध्ये थोडं थोडं ओतून हे पीठ मळून घेते. पीठ जास्त असं रगडून मळायचं नाही, हलक्या हातानं मळून घ्यायचं. कारण जर आपण जास्त असं रगडून पीठ मळलं, जसं आपण चपातीसाठी पीठ मळतं तसं जर मळून घेतलं तर आपल्या शंकरपाळ्या एकदम कडक होणार. हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, हलक्या हातानं मळून घेतलेलं आहे. जास्त मी असं काय रगडून वगैरे मळलेलं नाही आहे. आता मी हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवते. 10 मिनटं झालेली आहेत. बघूया, छानपैकी पीठसुद्धा मुरलं गेलेलं आहे. पुन्हा थोडंसं हलकं मी असं मळून घेते आणि या पिठाचे मी 2 ते 3 गोळे करून घेते. व 3 गोळे मी करून घेते. हे झाकून ठेवते आणि पोळपाटावर मी लाटून घेणार आहे. थोडंसं असं हाताने आपण प्रेस करायचं, असं आपण लाटून घ्यायचं.
तुम्हाला जशी लहान मोठी म्हणजे जास्त पातळ किंवा थोडीशी जास्त जाड जर करायची असेल तर तशी करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी लाटून घेतलेले आहे. आता मी याला चौकोनामध्ये मी कट करून घेते, म्हणजे साईडची जी बाजू आहे ती मी कापून टाकते. आणि हे जे पीठ आहे ते पुन्हा दुसऱ्या गोळ्यामध्ये मिक्स करून ते लाटून घ्यायचं, म्हणजे कसं छानपैकी सेप येतो शंकरपाळीला. आता मी मध्यम साईजचे मी शंकरपाळ्या कापून घेते. अशा पद्धतीनं कापून घ्यायचे. तुम्ही डायमंड आकारामध्ये सुद्धा कापू शकता. तुम्हाला दाखवते मी, हे पहा, अशा पद्धतीनं सर्व शंकरपाळ्या अशा मोकळ्या करायच्या. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व मोकळ्या करून घेते आणि हे मी तळून घेते. तेल गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊया. एक एक तेलामध्ये सोडून द्यायचे. जास्त गरम तेलावरच तळून घ्यायचे, नाहीतर मंद आचेवर जर तळून घेतल्या तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळणार. एकदम जास्त टाकायचे नाही तेलामध्ये, थोडे थोडे टाकून घ्यायचे. चमच्यानं एकदम असं म्हणजे ढवळून घ्यायचं, परतून घ्यायचे ते, नाहीतर मग एकाच बाजूला ते जळतील, एका बाजूला कच्चे राहतील. त्यानंतर हे तेलामध्येच फिरवून घ्यायचं. मग मस्तपैकी तळले जात आहेत. कलर पण त्यांचा छान येतो. तेल आता गरम झालेलं आहे जास्त, त्याच्यामुळे आता मी मंद आचेवरच हे शंकरपाळ्या तळून घेते. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. एकदम छानपैकी खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. लेअर्ससुद्धा पडलेले आहेत. एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. या दिवाळीला तुम्ही अशा प्रकारच्या गोड शंकरपाळ्या नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. मी बनवलेली ही शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.